ओबीसी समाजाचं आरक्षण गेलं म्हणत आणखी एकानं आता आत्महत्या केली. बीडच्या राधापूर गावातल्या एका व्यक्तीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. मुलगी पोलीस भरतीसाठी सराव करते, आता मुलीचं काय होणार याच नैराश्यातून बापानं आत्महत्या केली. या घटनेनंतर बीडमध्ये एकच खळबळ उडाली. संबंधित कुटुंबाचं पुनर्वसन करण्याची मागणी ओबीसी नेते बाळासाहेब सानप यांनी केली.
आठ दिवसापूर्वी, त्या आठ दिवसापासून मला सारखं हेच बोलायचे की आता मराठा समाज पूर्ण ओबीसी मध्ये आलाय, आधीच ओबीसी मध्ये खूप कॉम्पिटिशन होते, आता कसं होईल तुझ्या नोकरीचं. त्यांना सतत हे टेन्शन होतं की माझ्या नोकरीचं कसं होईल. मला पाच बहिणी आहेत, तीन बहिणीचे लग्न झालेत आणि माझ्या एकटीवरच त्यांचं पूर्ण हे डिपेंड होतं की मी जर नोकरीला लागले तर त्यांच्यासाठी काहीतरी करू शकेल.
दुःखदायक आहे. त्यामुळं मी सरकारला विनंती करतो की ह्या गोष्टीकडे तातडीने लक्ष द्यावं. ह्या आरक्षणामध्ये कुठेही गालबोट लागू नये, हे सगळ्या महाराष्ट्रातल्या ओबीसीचं अगदी स्पष्ट मत आहे. आणि मी मी विनंती करेल महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी असतील सगळ्या बांधवांना विनंती करेल की बाबा आत्महत्या हा आपला पर्याय नाही.
Zee twenty-four Taas.